सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 17 फेब्रुवारी 2026 मंगळवार दिवशी माघ अमावस्या आलेली आहे. अमावस्या तिथी प्रारंभ होत आहे 16 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ होत आहे आणि 17 फेब्रुवारी 2026 मंगळवार दिवशी 5 वाजून 31 मिनिटांनी संध्याकाळी ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. आज 16 तारखेला ही अमावस्या तिथी प्रदोष काळामध्ये संध्याकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रदोष काळामध्ये प्रारंभ झाल्यामुळे ही सोमवती अमावस्या म्हणून आपण साजरी केलेली आहे. आणि उद्यासुद्धा उदय तिथीनुसार माघ अमावस्या आपण संपूर्ण दिवसभर साजरी करणार आहोत. यास दर्श अमावस्या म्हणून सुद्धा ही अमावस्या ओळखली जाते. उद्या बघा कंकणाकृती सूर्यग्रहण सुद्धा आलेलं आहे, पण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे वेद नियम पाळायची गरज नाही. अगदी गरोदर महिला असतील, अशक्त, लहान वयोवृद्ध व्यक्ती, सर्वांनी नियम वगैरे पाळायची गरज नाही. तुम्हाला काही मनात शंका वगैरे असेल तर पाण्यात आणि जेवणात तुम्ही दिवस रात्र एक एक तुळशीचं पान टाकून ठेवायचं आहे. गरोदर महिला असतील उद्याच्या दिवस घरातून बाहेर वगैरे निघू नका, बस एवढा नियम जरूर पाळा आणि नाही पाळले तरीही चालेल. तर भारतातून हे सूर्यग्रहण दिसणार नसल्यामुळे कुठलेही वेद नियम पाळायची गरज नाही. तर महिलांनो, जेव्हा मंगळवारी अमावस्या येते, आज तर आपण सर्वांनी सोमवती अमावस्या म्हणून सुद्धा साजरी केलेलीच आहे. महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक केलेला आहे, बेल फूल अर्पण केलेलं आहे. राहून गेलेली असेल काही सेवा महाशिवरात्रीची आणि सोमवती अमावस्येची, तर तुम्ही उद्या मंगळवारी सुद्धा शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करू शकता, बेल फूल अर्पण करू शकता. जेव्हा मंगळवारी अमावस्या येते तर महिलांनी घरात हे 2 मिनिटांचे उपाय जर केले घरात तुम्ही, तर त्या महिलेचं घर जीवन वैभवाने आणि श्रीमंतीने भरलेलं राहतं कायम आणि तिच्या लेकरा बाळांची कायम प्रगती होते. तर बघा, दर मंगळवारी घराच्या कुलस्त्रीने कुलदेवीच्या सेवेत 2 मिनिटांच्या या गोष्टी आवर्जून करायच्या. प्रथम सकाळी आंघोळीच्या पाण्यात आणि अमावस्येला तर आवर्जून आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाकावं, बारीकसा खडा तुरटीचा टाकावा. यामुळे आपण महिला बघा दिवस रात्र घर संसार लेकरं बाळं सांभाळत राहतो. काही वेळा शरीरात किंवा मनात थोडी का होईना नकारात्मकता असते. मग अशा जड तिथींना म्हणजे अमावस्या पौर्णिमा काही वाईट तिथी नसतात, शुभच तिथी असतात. पण जर अशा अमावस्या तिथी जड असते तर या अमावस्या तिथीला जर महिलांनो तुम्ही थोडंसं खडं मीठ आणि बारीकसा तुकडा तुरटीचा आंघोळीच्या पाण्यात टाकावा, तुमच्या कुलदेवी आईचं नामस्मरण करावं आणि त्या पाण्याने तुम्ही आंघोळ करायचे आहे. डोकं वगैरे नाही धुतलं तुम्ही तरीही चालेल, अमावस्याला वगैरे जड तिथींना डोकं वगैरे धुवू नये आणि धुवावंच लागलं तर मग खडं मीठ आणि तुरटी टाकून आंघोळ केली तर कुठलेही दोष लागत नाही. प्रत्येक स्त्रीने अमावस्या तिथीत जरूर थोडं का होईना खडं मीठ आणि तुरटीचा खडा टाकून आंघोळ करावी. कुणाची नजरबाधा लागलेली असेल, शारीरिक मानसिक काही त्रास असेल तुम्हाला तर संपूर्णपणे नष्ट होतं आणि तुमचं मन प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून आंघोळीचा उपाय अगदी लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत आंघोळीचा हा उपाय जरूर करावा. आंघोळीनंतर महिलांनो, दर अमावस्येला आपण घर अंगण स्वच्छ करत असतो. अगदी गॅस ओटा वगैरे स्वच्छ करा. गॅसची पूजा करायची आहे. हळद कुंकू फुलं अक्षता वाहून गॅसची सुद्धा पूजा करायची आहे आणि खास करून उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. काय करायचं, थोडीशी हळद घ्या, चंदनाची पावडर असेल, आवर्जून या शुभ तिथींना आवर्जून असं हळद आणि चंदनाचं लेपन करत जा. नाही चंदन तुमच्याकडं तर मग फक्त थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी चमचाभर हळद घ्या. पातळ जरी लेपन केलं घराच्या मुख्य उंबरठ्यावर चालेल, पण अमावस्या तिथीत आणि मंगळवार आणि शुक्रवार जेव्हा अमावस्या येते ना तर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करावं. आता हळदीचं लेपन करताना तुम्ही कधी पण हळदीचं लेपन करा, शुभ तिथींना मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, सण वार, तर हळदीचं लेपन तसंच करत जाऊ नका महिलांनो. तुम्ही तुमच्या कुलदेवी आईचा मंत्र जपत जा, नाही तर माता लक्ष्मीचा मंत्र जपा. आणखीन चांगले प्रभावी तुम्हाला म्हणजे घरात चांगले अनुभव येतील तुम्हाला. तुमच्या घरात पैशांविषयीच्या समस्या संपून जातील, प्रगतीतील अडथळे दूर होतील. तर अशा तिथींना जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर तुम्ही हळदीचं लेपन करताय, तुमच्या कुलस्वामिनीचा मंत्र जपा, नाही तर माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. जोवर तुम्ही हळदीचं लेपन करताय तोवर मोजमाप करू नका किती वेळा मंत्र जपताय. मंत्र जपत तुम्ही हळदीचं लेपन करून तर बघा, नाही तुम्हाला चांगले अनुभव आले तर मला बोला. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवांना छान अभिषेक घालावा आणि मंगळवारी अमावस्या आलेली आहे, गणपती बाप्पाला हळद कुंकू फुलं अक्षता 21 दुर्वा आणि एक जास्वंदाचं फूल जरूर अर्पण करावा. देवी आईचा मंगल कलश भरायचा आहे. विड्याची पानं ठेवा, आंब्याची पानं ठेवा, छान असा कलश धुवून घ्यायचा, स्वच्छ पाणी भरा, रुपयाचं नाणं टाका, एक सुपारी टाका, हळदी कुंकू वाहून कलशाची पूजा करा. 5 पानं ठेवायची आहे विड्याची किंवा आंब्याची. छान असा शेंडीचा नारळ, चांगला पाणीदार नारळ कलशावर ठेवा. आधीचा नारळ खराब झालेला असेल, तडा गेलेला असेल, कोंब आलेला असेल, तुम्ही अमावस्या तिथीत मंगळवारी बदलू शकता किंवा दर मंगळवारी सुद्धा तुमचा नारळ जर तुम्हाला बदलायचा असेल तर मंगळवारी बदलू शकता. आणि उद्या तर आवर्जून आपल्या घरात देवघरात मंगल कलशाची स्थापना जरूर करा.
कलशाखाली मुठभर तांदळाची रास करायची आहे. कुलदेवीच्या टाकावर सुद्धा अभिषेक करायचा आहे आणि तांदळाच्या राशीवर आपल्या कुलस्वामिनीचा टाक स्थापन करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा त्याची खीर वगैरे केली तुम्ही किंवा आपल्या डब्यात टाकून द्यायचे आहे. धनधान्य <coughs> सॉरी धनधान्याला तुम्हाला कधीच कशाला कमी पडणार नाही. उद्या कुलदेवीला एक वेणी अर्पण करायचा आहे, लाल फूल अर्पण करायचा आहे, गोड पानाचा विडा तुम्हाला अर्पण करायचा आहे. नाही गोड पानाचा विडा, किमान 2 लवंग 2 विड्याच्या पानावर ठेवा, दोन्ही हातात बोला, तुमच्या मनातील इच्छा बोला देवी आईला आणि ते विड्याचं पान देवी आईला जरूर अर्पण करायचं आहे. तांबूल करत असाल तुम्ही तांबूल अर्पण करा. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी देवी आईला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य जरूर दाखवा किंवा तुम्हाला शेवयाची करायची असेल, रव्याची करायची असेल तर उद्या देवी आईला कुलस्वामिनीला ही सेवा जरूर अर्पण करा. खिरीचा नैवेद्य दाखवा, तांबूलचा नैवेद्य दाखवा, गोड फळांचा नैवेद्य दाखवा, पण उद्या देवी आईला वेणी, गोड गोड पानाचा विडा या सर्व सेवा आपण जेव्हा करतो ना, आपली कुलस्वामिनी आपल्यावर खूप प्रसन्न होते. महिलांनो, हे 2-2 मिनिटांचे उपाय, या सेवा कधीच खाली जात नाही. आपल्या लेकरांच्या पाठीशी आपली कुलस्वामिनी कायम रक्षण करती, उभी राहते, कधीच कशाला कमी पडू देत नाही आणि आपल्या घरादारावर तिचं रक्षण, तिचं कवच, रक्षण कवच कायम राहत असतं. म्हणून या सेवा आवर्जून करत जा. त्याचबरोबर उद्या अमावस्या आहे. महिलांनो, संध्याकाळी कापूर आरती जरूर करायची आहे. संध्याकाळी कापूर आरती करा. संध्याकाळी माठाजवळ एक दिवा लावा, तुळशीजवळ दिवा लावा, मुख्य दाराशी दिवा लावा. जरी अमावस्या तिथी समाप्त 5 वाजून संध्याकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी होणार आहे, तरी पण उदय तिथीनुसार संपूर्ण दिवस रात्र ही अमावस्या तिथी मानली जाणार आहे. सकाळीसुद्धा देवी आईची सेवा करा आणि संध्याकाळीसुद्धा पितृदेवांच्या नावाने आज जरी लावला असेल तुम्ही, नसेल लावला, उद्या माठाजवळ दक्षिण दिशेकडं तोंड करून एक तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ तुपाचा लावा, मुख्य दाराशी तुपाचा लावा, तेलाचा लावा. हे 2-4 दिवे तरी उद्या अमावस्या तिथी जरूर लावावे. बघा, अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन साजरं करतो, सगळीकडं दीपो उत्सव साजरा करत असतो, तर दर अमावस्येला किमान 4-5 दिवे तरी जरूर लावावे. आपल्या मुख्य देवघरात सुद्धा महिलांनो एक अखंड दिवा, अमावस्या तिथी आहे, आपल्या अमावस्या तिथीत आपल्या मुख्य देवघरात जरूर एक दिवा लावून ठेवावा. दिव्यात 2 लवंग टाका, एक कापराची वडी टाका, चिमूटभर हळद टाका, दिव्याला आसन द्या. दिवा प्रज्वलित करण्याआधी दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करावी. माता लक्ष्मीला, कुलस्वामिनीला आपल्या मनातील इच्छा बोलावी आणि मग आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. उद्या महिलांनो तुम्ही फरशी पुसत असाल तर पाण्यात आवर्जून मी या 2-3 वस्तू सांगत आहे, कृपया सर्वांनी टाका. वाईट काही होणार नाही, चांगलंच होणार आहे. तुम्हीच मला म्हणाल, ताई चांगलं झालेलं आहे, आमच्या घरातल्या ज्या अडीअडचणी होत्या त्या दूर झालेल्या आहे. तर उद्या फरशी पुसण्याच्या पाण्यात जरी मावशी वगैरे येत असेल तुमच्याकडं तरी पण स्वतःच्या हाताने या वस्तू टाकून द्यायच्या आहे. तर थोडंसं गोमूत्र टाका, चिमूटभर हळद टाका आणि थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे तुम्हाला. गुलाबजल आवर्जून टाका. अमावस्या तिथी आपल्या माता लक्ष्मीला समर्पित असते. ज्या घरात या वस्तू टाकून घराची फरशी पुसली जाते ना, ती वास्तू सदैव प्रसन्न राहते आणि त्या वास्तूत कशालाच कमी पडत नाही. घरातली नकारात्मकता नाहीशी होऊन वास्तूत कायम सकारात्मकता येते, दैवी प्रचिती जागरूकता येत असते. म्हणून आवर्जून फरशी पुसण्याच्या पाण्यात या वस्तू टाकून तर बघा. उद्या देवी आईच्या मूर्तीवर कुंकुमार्चन जरूर करायचं आहे. देवी आईचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा देवी आईला कुंकुमार्चन जरूर करायचं आहे. अमावस्या तिथीत जरूर कुंकुमार्चन करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, नाहीतर ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः देवी आईचा मंत्र जपा आणि देवी आईवर कुंकुमार्चन करा. उद्या कावळ्याला सुद्धा दही भात साखरेचा नैवेद्य घास ठेवायचा आहे. कुणी आज ठेवला असेल, कारण आज अमावस्या तिथी संध्याकाळी प्रारंभ झालेली आहे. मग बरेचसे लोक, आपण सर्वच जण उद्या माघ अमावस्येला मंगळवारी दुपारी घास ठेवणार असेल कावळ्याला, तर उद्या आवर्जून थोडासा भात शिजवून घ्या, त्यावर ताजं चमचाभर दही टाका, थोडी चिमूटभर साखर टाका आणि घराबाहेर कावळ्याला घास जरूर ठेवायचा आहे. एखादी गाय दिसली तर आवर्जून तिला ताजी चपाती तूप गूळ लावून खाऊ घाला. बघा, घरातल्या ज्या सवाष्ण महिला गेलेल्या असतील, मग तृप्त होऊन गेलेल्या असतील, अतृप्त होऊन गेलेल्या असतील, तर त्यांना मुक्तता मिळते, त्या शांत होतात, प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. नावाला सुद्धा पितृदोष उरत नाही. म्हणून दर अमावस्येला थोडासा गोळाभर दही भात साखर कावळ्याला ठेवावा, थोडीशी ताजी चपाती तूप गूळ लावून गाईला खाऊ घालत जा. चांगले परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसून येतील. त्याचबरोबर देवघरात अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, एकादशी, सण वार अशा शुभ तिथींना देवघरात आवर्जून गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि त्यात 2 लवंग टाकून ठेवाव्या. यामुळे सुद्धा घरातली नकारात्मकता दूर होते.
आणि देवी लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. म्हणून आवर्जून आपण तर तुम्ही नेहमीच गाईच्या तुपाचा दिवा रोजच आपण लावतो, पण काही महिला नसल लावत, पण त्या ह्या शुभ तिथींना जरूर लावत जा. त्याचबरोबर मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा आणि शुभ तिथींना घराच्या उंबरठ्यावर संध्याकाळी उद्या महिलांनो हा उपाय जरूर करा. आज जरी केलेला असेल उद्यासुद्धा करायचा आहे. घराच्या उंबरठ्यावर मातीच्या पंतीत कापूर जाळायला सुरुवात करा. त्यावर दोन दोन लवंग जाळा. थोडी पिवळी मोहरी असेल नक्की जाळा, पिवळी मोहरी नसेल दोन लवंग तर जाळू शकतो. बघा, कुणाची नजर बाधा घराला, घरातील व्यक्तींना होत कधीच नाही. म्हणजे लागलेली असेल काही नजरबाधा तर लगेच क्षणात निवारण होईल, नष्ट होईल. म्हणून आवर्जून अशा शुभ तिथींना किंवा मंगळवार, शुक्रवार छोटीशी मातीची पंती घ्यावी, घराच्या मुख्य येण्या जाण्याच्या उंबरठ्यावर ठेवावी आणि त्यावर दोन कापराच्या वड्या जाळाव्या, दोन लवंग जाळाव्या. आपल्या माता लक्ष्मीला किंवा तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा आणि हा कापराचा उपाय जरूर करायचा आहे. त्याचबरोबर महिलांनो, अमावस्या मंगळवारी आणि शुक्रवारी आल्यास घराच्या चारही दिशांना तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. चार काचेच्या किंवा मातीच्या वाट्या जरी घेतल्या, छोटे छोटे बाऊल किंवा मातीच्या पंत्या असतील दिवाळीच्या वगैरे, स्वच्छ धुवून घ्या. टाकून देण्यापेक्षा असा वापर केला आपण, उपयोग केला तर काही बिघडत नाही. तर मातीच्या पंत्या घ्यायच्या आहे, त्या धुवून घ्या स्वच्छ. त्यात थोडंसं जाडं मीठ भरायचं आहे, खडं मीठ थोडंसं घ्या चमचाभर. त्यावर एक तुम्हाला तुरटीचा खडा ठेवायचा आहे, एक भीमसेन कापराचा तुकडा ठेवायचा आहे आणि प्रत्येकी दोन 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 लवंग असं प्रत्येक वाटी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आणि घराच्या चारही दिशांना तुमचे चार रूम असतील, चारही रूममध्ये एक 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 वाटी ठेवून द्यायची आहे. लहान लेकरं असेल जरासं उंचावर ठेवा, म्हणजे लेकरं वगैरे ते पाडून टाकणार नाही, पण आवर्जून ठेवा. कुलदेवीचं नामस्मरण करून ठेवायचं आहे. घरात पैसा, धन, आरोग्य, यश, प्रगती, कोणत्याच गोष्टींना तुमच्या दृष्ट लागत नाही आणि कधीच कशाची कमी पडत नाही. महिलांनो, आपले घराचे कोपरे नेहमी सकारात्मक राहण्यासाठी, आपलं घर सकारात्मक राहण्यासाठी, नकारात्मकता दूर होण्यासाठी आवर्जून उद्या मंगळवार आहे, अमावस्या आलेली आहे, मोठी अमावस्या आहे, माघ अमावस्या, दर्श अमावस्या, आवर्जून चारही कोपऱ्यांमध्ये अशा मातीच्या पंत्यांमध्ये किंवा काचेच्या बाऊलमध्ये या चार गोष्टी जरूर ठेवायचं. खडं मीठ ठेवा, भीमसेन कापूर, तुरटीचा खडा आणि दोन दोन लवंग ठेवून तर बघा. दर आठवड्याला किंवा 15 दिवसातून तुम्ही ते पाण्यात टाकावं, पुन्हा त्या वस्तू ठेवत जा. घरात तुम्हाला चांगले शुभ परिणाम दिसून येतील.
बघा, आपल्या घराची प्रत्येक दिशा खूप महत्त्वाची असते, म्हणून घराच्या चारी दिशा नेहमी अशा शुभ तिथींना सकारात्मक ऊर्जेने भरून टाकाव्या, म्हणजे घरात नकारात्मकता नावाला सुद्धा उरत नाही.